साहेब बाप नगरपालिकेत गेले होते तर तुम्ही पोस्ट काय टाकली की नगरपालिकेचे सीओ आणि कर्मचारी एक एक वर्ष झालं टेंडर उघडत नाहीत ना कचऱ्याचा पूर्ण शहरामध्ये कचरामय झालाय पूर्ण शहरामध्ये घाण झाली आहे पूर्ण शहरामध्ये पाणी साचत गटार साफ नाही काही नाही काही विचारलं तरी त्यांना काही समजत नाही मग ते कुणाच्या दबावाखाली येते अच्छा पण मग साहेब असं तुमची हत्या असं तुम्हाला काय वाटलं आता मी आवाज उचलतोय काय लो ना त्रास होतोय तुम्ही विचारा ना एक वर्ष का झालं कचऱ्याचं टेंडर होत नाही तुम्ही विचारा ना का एक वर्ष झालं एक वर्ष झालं अशा अनेक विकासाचे टेंडर आहेत ते ओपन झाले नाहीत शहरामध्ये पतदिवे आहेत ते सगळे बंद आहेत सगळं शहर साहेब यापुढे आपली भूमिका काय असणार आहे व कसं असणार